Hi family, तर आज आपल्याला मिळणार आहे त्या प्रश्नाचं उत्तर.
हाय.
खूप जण विचारत होते रंजिता वारीला जाणार आहे का नाही, वारीला जाणार आहे का नाही. तर रंजिता वारीसाठी जाणार आहे. उद्या सकाळी निघते ठाण्यावरून, आता पालघरहून.
आता पालघरहून.
तर आजचे दोन्ही व्हिडिओ आले नाहीत, म्हणजे संडेला, आज रविवार आहे, आज दोन्ही व्हिडिओ आले नाही कारण सगळे बिझी होते, तर त्याच्यामुळे व्हिडिओ काही शूट झाला नाही. आज आहे सोमवार. फायनली परत एकदा वारीला चाललीस. कोण कोण जाणार आहे जोडीला?
माझ्यासोबत आहे मी आहे, सुनील आहे, ड्रायव्हर आहे, भाग्यश्री आहे, ठाण्यावरून विजया येते आणि पुण्याहून दुर्गा येते.
अर्चना कुठे आहे?
अर्चना पुण्याला आहे. आता तिने घर चेंज केलं ना. पहिलं कसं ती सिंहगड रोडला राहायची, आता आपण जे हायवेने जातो ना त्या वाकडपासून काहीतरी एक वाकडचा जो हायवे लागतो ना तिकडने एक पाच सहा मिनिटाच्या अंतरावर आहे, असं जास्त आत्मा नाही. मग ती तेच बोलते.
मुलांची शाळा पण असेल ना तिच्या.
हा, आणि मी कालच विचारलं, काल नाही परवाच विचारलं तिला का चल असं, तू बोलते नाही ग शाळा आहे, शाळा आहे ना मुलांची. मला बोलते थोडी मोठी असती ना मग मला काय टेन्शन नसतं, घरी कोणी सांभाळायला असतं तर काय टेन्शन नसतं.
भेट चाललाय तर भेटून घे पण तिला.
हा नाही पण हा मी तिला तेच ती बोलली का मी नाही येत आहे, पण येताना तू इथे वळ, जेवायला कुठे जाऊ नको, येताना इथे जेवायला यायचंय तुला.
आई दोन वर्ष सलग चालली आहे ती, आपल्याला कधी मिळणार हे भाग्य?
मी नाही जात आहे, माऊली बोलवून घेतात म्हणून मी जाऊ शकते.
घेऊन जातात.
आपल्याला कधी मिळणार?
आपण पण जाऊया. ती ती आपल्याला घेऊन जाईल. माऊली तिला नेतात, ती आपल्याला घेऊन जाईल. पण
आपण ना माझ्या डोक्यात विचार चाललाय की आपण देहू, आळंदी, पंढरपूर असं एकत्र करूया.
हम्म.
काय नवलेश, तुला काय वाटते?
हो करायचं मस्त.
आहे ना, तू चाललाय ना?
नाही नाही, मी पुढच्या वेळेस, पुढच्या वेळेस आई बरोबर.
तू आज सुनीलचा नंबर.
हा सुनील
सुनील, कसं वाटतं रे तुला
खूप आनंद वाटतंय. दुसऱ्यांदा चाललोय. खूप चांगलं वाटतंय.
तिकडचं? कसं असतं म्हणजे वातावरण कसं असते?
वातावरण एकदम वेगळं असतं.
भक्तिमय.
भगवा भक्ती भक्ती
हा, एकदम म्हणजे ओरिजिनल जी अ, भक्ती असते ना, ते तिथे बघायला भेटते. कारण मी बघितलं मुंबईचं सगळं बघितलं, ते डीजेवरती नाचतात हे ते ते सगळं बघितलं. पण तिथे पहिल्यांदा गेलेलो तर तिथे बघितलं डीजेची गरज नाही, काहीच नाही, काहीच नाही. फक्त ते टाळ भजन करत करत भक्ती चालते त्यांची. ते खूप चांगलं वाटतं बघून.
तसं विचार पण केला नसेल कधी तुला हे सलग दोन वर्ष मिळेल तुला हे भाग्य.
कधीच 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 विचार केलेला नव्हता आणि दुसऱ्यांदा परत चाललोय मी.
वा.
खूप चांगलं वाटतं.
आईचं काय म्हणणं आहे? आईला सांगितलं का?
आईचा हा आईला सांगितलं, आई पण खूप खुश आहे. आई पण बोलते जाऊन ये, जाऊन ये.
चल चांगलं आहे. नवलेश, आपण पण जाऊ.
मस्त आहे. आपण नेक्स्ट टाइम जाऊ.
आले ना हे लोक का मग आपण प्लॅन करूया देहू आळंदीचा वगैरे थंडीमध्ये आठ दहा दिवसाचा प्लॅन करूया, सगळे करूया.
आठ दहा दिवसाचा प्लॅन करूया, मस्त सगळ्या ठिकाणी जाऊ. जेवढा तीर्थस्थान आहे तिकडे सगळे जाऊ.
जेजुरीला पण जायला पाहिजे.
जेजुरीला आम्ही गेलो होतो ना, गेल्याच वर्षी गेलो होतो ना.
हो गेलो होतो.
जाऊया जेजुरी प्लॅन करूया.
आमचा आताचा प्लॅन माहिती कसा आहे?
हम्म
आता आम्ही उद्या पहाटे निघणार तीन साडेतीनला, पुण्यावरून दुर्गाला येणार, तिकडनं आम्ही पंढरपूरला पोहोचणार चार साडेचार पाच वाजेपर्यंत.
हम्म हम्म
त्याच्यानंतर आम्हाला ते रिंगण मिळणार, ते वाखरीचं शेवटचं रिंगण असतं ते मिळणार. ते घेतल्यानंतर मग तिकडनं आम्ही घर म्हणजे जिकडे आम्ही स्टे करणार आहोत तिथे जाणार. मग सोळा तारखेला पूर्ण पंढरपूर फिरणार, म्हणजे सगळं आपलं पालखी वगैरे या सगळ्या गोष्टी दाखवणार.
त्याच्यानंतर सतरा तारखेला सगळ्यात मोठं रिंगण असतं, म्हणजे पदयात्रा असते, मंदिराला पूर्ण पदयात्रा करतात, तर ते करणार सतरा तारखेला. त्याच्या त्या दिवशी असते एकादशी. ते झाली की त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही म्हणजे तिकडनं ते दुपारपर्यंत आपण फ्री होतो. दुपारी वगैरे फ्री झालो, थोडंसं काहीतरी उपवासाचा फलाहार केला की त्याच्यानंतर आम्ही निघणार आहोत तुळजाभवानीच्या दर्शनाला. रात्री तिथे स्टे करणार तुळजाभवानीला. आणि अठरा तारखेला आम्ही निघणार गाणगापूरला. म्हणजे जाताना अगोदर अक्कलकोट तिकडे दर्शन घेणार आणि नंतर मग पुढे गाणगापूरला जाणार, कारण की तिकडे एक तीन तासाचंच अंतर आहे तुळजाभवानीपासून. आणि मला खूप इच्छा होती गाणगापूरला जायची, मग म्हटलं की चला आता आपण चाललोय तर मग दर्शन करून येऊया. आता शेवटी तिकडे घेऊन जायचं काम देवाचं आहे, समर्थांचं आहे, तेच नेतील तेच आम्हाला आणतील. पण असं अजून तरी विचार चालू आहे.
खूप छान, खूप छान, मस्त, लय भारी. तर कोणी जर का तिथे ह्या वेळ असणार असतील तर भेटू शकता रंजिताला.
फोन लागतच नाही पण तिकडे.
तिथे फोनच लागत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पण बघायला मिळणार नाही. ही बघा ओवी आलेली आहे.
काय रे बाबू,
माझी माझी ना शाळा नसती तर मी पण आली असती.
तुला नेणार नाही एक दिवस, तुला पण घेऊन जाऊ आपण. माऊली आणणार ना, तुला पण आणणार. आता शाळा आहे ना, आता शाळेत जा पहिले. मग चालली ना, मिस करणार का माझं बाळ?
ठीक आहे, मग मी शाळेमध्ये सांगतो ना सुट्टी घे.
हा शाळेत सांगतो आम्ही.
जा जा घेऊन जा, मिस करेल, घेऊन जा, घेऊन जा.
हा
नको जाऊ दे.
<laughs> नाही घेऊन जा, घेऊन जा, नाही तुला मिस करणार आहे.
कसं तू मिस करेल ना मम्मी, येते ना तुला घेऊन जाते ना ग माझ्या बाळा, घेऊन जाते रे
<laughs> जा जा. <laughs>
माझा बाबा, माझा बाबा, माझा बाबा.
बाळा. काय ना रे बाळा, काय ना रे बाळा, माझं बाळ ग, माझं पिल्लुकडं ग ते.
आणि छोटं बाळ मस्त झोपलंय, पाऊस पडतोय, मस्त थंडावा आहे, बारकं झोपलंय मस्त. आणि बघा ओवीची मैत्रीण महक पण आली आहे खेळायला. आता काय खेळणार
खाली जाऊन खेळ.
मग? काय खाणार? वडापाव खाणार?
ते पण चालेल.
तो पाव नाही आवडत, वडा आवडतो.
पण पाव नाही.
जिलेबी आवडते तुला? जिलेबी पण नाही आवडत. मग काय आवडते तुला?
वडा, वडा,
समोसा? समोसा
वरा वरा
समोसा,
समोसा पसंत आहे? कचोरी?
कचोरी नाही, वडा,
फक्त वडा आणि जिलेबी.
जलेबी ना, हा,
समोसा? जनताचा समोसा मागू मस्त.
त्याचा समोसा चालतो.
तुला कुठला समोसा आवडतो?
मला जनताचा,
जनताचा. आणि वडापाव कुठला आवडतो?
एक पिशवी आहे
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचा.
चालेल, जा तुम्ही खेळा, मी मागवतो.
चला खाली जाऊ. चला चलो चलो.
आणि बघा मम्माला बाय करायला कोण कोण आलं. हे बाबू पण उचलाले. सोनू,
छू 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 छू.
काय पाहिजे कोणाला माहिती.
मुझे ही देखे जाए.
तुझे त्याला पा दे.
पादे पप्पी दो
बाबांबरोबर कोण येणार आहे? कोण येणार बाहेर? कोण येणार माझ्या बरोबर? सांगा सांगा लवकर लवकर लवकर. आली.
प्रथा.
कसं फ्लाइंग किस कशी देते फ्लाइंग किस?
दे ना. हा.
बघ दोन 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 दिदी आल्या आज खेळायला.
टाटा ग माझी माऊली, यावर्षी नाही आली, पुढच्या वर्षी तर चल.
या माऊलीसाठी गेल्या वर्षी गेली होतीस ना, पुढच्या वर्षी येईल ती, पुढच्या वर्षी येईल.
हा
आता खूप लहान आहे ती.
<laughs> आ आ ना सोनू, सोनू परत.
मम्मी, दुसऱ्या साईडला, दुसऱ्या साईडला, मी दुसऱ्या साईडला.
अरे बिचारी, बिचार.
बस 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 बस.
बस बस बस.
आ, बरं वाटलं? परत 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 करायचं.
बघितलं, ती पण देते.
आ.
परत.
ओ परत परत.
आहे.
आ.
परत.
सोनू परत.
बस बस.
तिला पण हवं असतं.
स्वतःच पुढे येते.
चला आई, टाटा.
बॅट बॉल.
चला, जय सद्गुरू.
आरामात जा.
जय सद्गुरू.
जय जय सद्गुरू.
टाटा. जय सद्गुरू.
सावकाश जाय, सावकाश या.
सोनू पप्पी दे, पप्पी. टाटा. राष्ट्रगुरू बाबू टाटा.
हा, जय व्यवस्थित जा, व्यवस्थित ये, धावपळ करू नको
जय सद्गुरू. माझं
पाठीला खाजो.
जास्त.
पाठीला खायचं. काय म्हणायचं पोराला?
हा, चार दिवस खाजवणार नाही ना.
चला, आरामात जा.
चला.
तो बैट से मार.
काय असलं तर मला फोन कर.
नहीं, बैट से नहीं, बहुत भारी और लगता है चेस्ट पक्का स्क्रैच.
काय नाही, सावकाश जा सुनील. दोघांना एकूण याची काळजी घ्या रे बाबा, सांभाळून घ्या.
चल भाई, फुटबॉल खेलने चलते हैं.
बाय कर मम्माला. Bye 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 bye.
खुला है बॉल.
ओ पप्पी.
कोई दो जन को तो
हम्म.
ते स्वतः पुढे करते.
कोई और दो जन को लेना होगा इससे.
चलो पप्पी पप्पी
दुःखी आहे ती, मम्मा चालली म्हणून दुःखी आहे.
त्या मागे लागू नको म्हणजे गप्प
पप्पी पप्पी. हा.
चला, आरामात जा.
टाटा. सावकाश जा रंजिता,
सावकाश जा,
येस.
एकदम सावकाश.
काय घाई नाही आपल्याला, आरामात जा.
नाही नाही, मी हळूच आरामात आपलं.
लगेच
माझं बाळ
तिला कळलं तू चाललाय ना.
या ग माझं बाळ.
गाडी दिसली तिला. ए ओवी, निळ्याला सावकाश ये.
बाय सोनू. हा, बाय बाय.
Bye bye.
चालली ती पण, ओवी चालली ती
ती पण चालली सोबत.
सावकाश आहे, सावकाश. तुझं लक्ष फक्त गाडीकडे आहे, कुठेच नाही.
पुढच्या. हा, तिला माहिती आहे ना.
फिरून आली ना गाडीमध्ये.
अरे फिरून आणली तिला मी अर्धा तास घेऊन गेलेलो पालघर फिरवायला.
हा का?
चलो चलो.
चलो चलो, चला लवकर या, लवकर या, सांभाळून जा.
लवकर जा, लवकर या.
तुमचं नाव नाही मला माहित. नाव काय तुमचं? सतीश.
सतीश का?
सांभाळून या, सांभाळून या. Bye bye Sonu, bye. चल बाय.
ए, प्रथा पण येते
आता बघणारच नाही ती, मग बघतच नाही आता.
तू टीम में आएगी?
टाटा प्रथा.
में आएगी
येणार आहे.
अब इसको कोई टीम में नहीं आना है, अब इसको मम्मा के टीम में ही रहना है.
काय? Pratha bye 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 Pratha.
Pratha? Mehak या Pratha आजा
काय चाललंय काय माहिती.
हे आली दीदीकडे.
आली उभीकडे.
वा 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 वा.
पडशील हळू ये निळायला.
उसने इज्जत रख ली, इज्जत रख ली इसने.
बस दीदीची, बस दीदीला किती आवडती त्याची आहे. मस्त मस्त, वा वा. सुनील बस,
जायचं नाही का?
थांबतो का?
थांबायचं तर थांब, काय प्रॉब्लेम नाही.
इधर इधर देख, इधर देख. कितनी बड़ी है ना. ए, ए, बेटा, मेरा आगे गोल मत.
मम्मा आता घ्यायचा प्रयत्न कर. ओके आता घे.
आता नाही ना रोही?
नट.
नाही ना जा.
करते इसके पास
सुनील सावकाश.
सुनील आरामात जा. चला
देखते जाओ.
आरामात जा, आरामात या.
माऊली भेटूया.
आता ना तिथून आल्यानंतर ते सगळं माऊली माऊली आहे ना, तेच राहतं.
सगळे माऊलीच बोलतात ना.
हा माऊली
पंधरा दिवस तरी तुझ्या जवळ जाणार नाही माऊली.
तो निघत नाही, तो ऍक्च्युली तो फीवर निघत नाही माऊलीचा.
चला
देखते आपण दीदी के पास आते.
चला, ती नशा असते ऍक्च्युली, माऊलीची नशा असते, ती निघत नाही.
ए बाय बाय करा मम्माला. चला बाय बाय करा. ओवी bye bye कर मम्मी.
Bye bye
चला बाय.
बाय बाय प्रथा, बाय बाय कर.
bye bye.
मोरया बाय.
सावकाश माऊली, सावकाश.
गेले ले ले, इसकी कोई जरूरत नहीं.
हो गया तेरा.
ले जा ले जा अभी.
फ्री पॅक चली गई.
बाय कर, बाय कर, बाय कर प्रथा, बाय कर, बाय.
गेली मम्मा, आता येणार माझ्याकडे. गेली मम्मा, आता येऊ शकतेस तू. येतेस?
सदमा लग गया है. मम्मा गई तो
काय झालं?
टेन्शन टेन्शन मध्ये आली का?
कोण गेलं भूर?
टेन्शन
भूर गेल, कोण गेलं भूर?
चला घरामध्ये चला, पाऊस येईल.
कोण दिसत नाही बोलतो.
चला. काय खेळ चाललाय रे तुमचा मयक?
Hotel hotel मैडम आपको क्या चाहिए?
हॉटेलवर ही मॅडम का?
आपने अभी तक तीन चीजें दी है, एक औरे भाजी, एक
ए कुठली भाजी हवी?
औरे औरे भाजी, आ पकोड़ा, आ आ आ तीन बाबू बोली इसलिए तीन प्लेट रोटी, आ रोटी.
अरे हा पकोडा. हा हा परत विचार तिला, बघू कसा. हा मला पण ऐकायचं.
प्रथा प्रथा क्या चाहिए आपको मिसेस? मैडम मैडम क्या चाहिए आपको?
मॅडम मॅडम नाही बोलत आहे. ते फेकून हली उठत. काय बोलली?
आ,
आणि या बाबूचा स्विमिंग पूल कसा वाटतोय सांगा कमेंट करून. प्रताप बस त्याच्यात, बस पूलमध्ये बस. आणि वडापाव पण आलेले आहेत.
हळूहळू
मुझे यहाँ पर बैठना था, मैं बैठे
तू पाव का नाही खात महेक?
ना मैदा आहे.
मैदा आहे.
मला पण नाही खायचा आज पाव.
हो मग तू टोस्ट बटर खाली काहीच नाही खात?
ए पडशील बाबू.
समोसा?
समोसा हा गेगूजा ब्रेड खाते, गेगूजा ब्रेड खाते मी.
मग समोसामध्ये पण हा पण समोस्यामध्ये पण तर मैदा असतो.
मला पाहिजे हा पण पाव.
नाही पाव पाहिजे ना?
नाही
तेच तर.
ही बघ आली बघ, बहीण आली बघ तुझी. हे तिला पण पाहिजे. थांब थांब, हे आतमध्ये ठेव, आतमध्ये ठेव.
आईच्या आतमध्ये.
नाहीतर नाहीतर हा बाबू सगळं घेऊन टाकेल.
भैया मुझे नहीं चाहिए मम्मा.
आई तुम्हाला चटणी देऊ?
मग एक तुझे बाबा कुठे गेले? पप्पा
माझ्या बाबा घरात आहे.
थांब, मी त्यांना फोन करून बोलू का? थांब, पप्पाला पण बोलवतो.
माझ्या बाबा घरात आहे.
थांब. खा, एन्जॉय करा. कसं आहे काय? तिखट आहे का? नवलेस वडापाव खा.
हे घ्या मिरची.
आता पाच सहा दिवस आपणच. तुझा पार्टनर गेला. हे तुझा पार्टनर गेला वांगा.
हा गेला ना, सुनसान वाटत आता. मी एकटाच ना.
आणि हा बघा कसे आम्ही सगळे होतो पहिले. सारी दुनिया गोल मटोल. रोहन, रंजिता, ओवी, प्रतीक पण बघा आणि आईला पण बघा. कल्याणी यायच्या आधीचा फोटो आहे. हा गावचा सगळे आणले ना. आणि हे बघा, ही सबस्क्रायबर आहेत, त्यांनी बनवला होता फोटो.
हा हा घे हा.
आणि मंडळी आता वाजलेत रात्रीचे पावणे बारा आणि प्रतीक आला आहे शिर्डीवरून. प्रतीक आज शिर्डीला गेला होता नवीन बाईक घेऊन, माहिती आहे का? बाबा गेले होते आज, नवीन पल्सर बाईक घेऊन गेला होता मित्रासोबत. तर आता जस्ट आलेला आहे. आणि आणि दोन्ही मुली जागे आहेत.
तोपर्यंत झोपल्या नाही पोरी.
उद्या शाळा आहे दोघींची पण, बाकीची पण ना, तुझी पण शाळा आहे.
हा. हो हो.
तर प्रतीकने आता काय आणलंय बघू आपण.
ते कपडे आहेत ना हो.
प्रतीक, दर्शन कसं झालं?
दर्शन बस झालं.
गर्दी.
गर्दी होती?
गर्दी होती, एकाच तास गेला आमचा.
पाऊस?
पाऊस जाताना खूप, येताना पाऊस नव्हता काय, जाताना पाऊस खूप होता.
पण सगळ्या किती तास किती तास लागले
शिर्डीमध्ये सेम पाऊस आहे.
आणि तुम्ही ना तुम्ही रोज घड्याळ घातल्यावर काय होते बघा, दाखव.
तुला?
हे बघा, असे घड्याळाचा मार्क येतो हातावर.
साडेपाचशे किलोमीटर एकटा चालली गाडी आज.
बापरे.
त्यांनी जो मित्र घेतला होता ना जोडीला, त्याचे पायच पोचत नव्हते बाईकवर.
हा. मग तू चालू एकट्याने?
त्या हा त्याला आधी वाटलं का जोडीने चालू अर्ध अर्ध, पण त्याचे पायच पोचत नाही.
मग एक दोन वेळा फोन केला तर बोलला नाही तो?
बोल.
हे बोलू,
मला बोलला ना.
हो का?
हे हे घे प्रथाला,
प्रथाला दे.
हा,
प्रथा फॉर you. हे प्रथासाठी.
प्रथा तुला. हा.
त्याच्यावर हलक आहे.
स्वतःला समोर घे.
झोपली नाही ती पोरगी, काय
ओके,
हे काय तुझ्यासाठी.
बोलायचं तिला?
एक एक तेरा एक मेरा, ठीक आहे. हा, एक प्रथाला वाजवायचं, एक पण प्रथाला.
हे प्रथाला दे,
चला,
हा, वा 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 वा.
प्रथा नाही समजलं तुझे.
दोन खेळणी.
हे पण प्रथाला दे,
प्रथा
प्रथाला
हे दीदीला,
काय करते दाखव, तिथे दाखव.
दीदी काय ग?
नाही आला.
हे हे दीदीला.
वाव, हे दाखव, हे दाखव, फ्रोझन दाखव ना, दाखव कसं आहे बघू प्रोजेक्ट आहे.
त्याच्या प्रो त्याच्या प्रोजेक्टर आहे. ओपन करणार, ओपन करणार ना.
वाव,
ओपन करूया. मी ओपन करायचं
हा कर ओपन कर.
चलो नेक्स्ट.
प्रथाला पण आवडलं.
प्रथाला आवडला, आवडला.
पण हे माझं, पण हे माझं.
हे इकडे आहे ना, असं घ्यायचं, बरोबर दिसते का?
त्याला बांधायचंय
काळोखच दिसेल ते.
बघू,
लगेच.
लाव.
थांब ना, बघू दे जरा एक मिनिट.
अरे
सगळ्या बंद कर लाईट. हा, आता दाखव.
अरे वा.
वाव, मस्त
हे बघ,
अरे वा.
रे.
एक मिनिट, इथे एना आणि एल्सा. हे एल्सा पार्ट टूच आहे. ही एल्सा, ही
ओ,
हा.
एना आहे.
हो.
Frozen to.
अरे ए नेक्स्ट
आता लाईट लाव.
अजून आहे, अजून आहे.
वेगळे पिक्चर आहे.
मग तुला बोललो तुला गोष्ट मी ना,
ही एल्साची एकटीची आहे.
प्रत्येक नवीन भेटेल तुला,
अरे वा.
ही एना एल्साची फ्लावर्स पिकिंगची आहे.
नवीन नवीन भेटेल तुला.
लाईट लाव बघू.
अरे यार,
खुश का दीदी? खुश?
आव आवडलं का?
खुश.
ते ते तोडलं.
खुश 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 खुश. नाही नाही, निघालं लागेल ते.
हे बाबांसाठी हार आणला.
चंदनाचा.
वा,
हो, याचा पेपर कुठे?
हे माझ्या गाडीत लावायला.
साईबाबांचं.
हे तुला,
सगळ्यांसाठी काय काय आणलंय का?
काय रे?
हे तुला,
मावा.
पेढी.
हे तुला.
भाभीला.
काय
बाबी गेली.
हे? काय म्युझिकल टॉय? त्याचं काय तर त्याच्या वरचं आहे ते कागद.
आई सगळे हे लाडू आहे,
लाडू, लाडू, शिर्डीचे लाडू. या मंडळी शिर्डीचा प्रसाद खायला.
हो,
हे लाडू वाटून मला
सगळ्यांना वाटायला आणलेत त्यांनी.
पेढी छान आहे.
ओवी, गिफ्ट कसं वाटलं तुला चाचूचा?
आता भर भरून ठेवावं लागतं ना पहिले ते.
भाभी पंढरपूरला गेली.
हा, सगळं भरून ठेव.
आणि
खायचंय आता.
रंजिता पंढरपूरला गेली, प्रतीक शिर्डीला जाऊन आला.
हो ना, उघड जरा थोडा थोडा दे सगळ्यांच्या हातावर प्रसाद.
छान छान.
झाला हा बघा.
आता नीट ठेव.
प्रथा, तुला गिफ्ट आवडलं का?
आता नेक्स्ट याची बाई.
बाबा मग काय सांगतात? अरे माझ्या हातात का घेतला तुने?
अच्छा, अख्खा पेढा घेतलाय काय?
बघ ना,
कधी घेतला आजीला पत्ता पण नाही. प्रतीक, गर्दी काय म्हणते शिर्डीला?
नाही गर्दी होती काय, जाम खूप थकवला मला.
साडेपाचशे किलोमीटर जर्नी ना.
थांबत थांबत गेले का?
थांबत मग आरामात गेलो, आरामात आलो,
मजा आली
मजा आली. बस आता कार घेऊन, आता बाईक घेऊन जाणार.
नाही?
दर्शन कसं झालं तुझं साईबाबांचं?
नाही मी बोललो होतो गोष्ट, मी बाईक घेऊन जाणार जाणार कधी कधी गेलो शेवटी.
हाऊस पूर्ण झाली काय?
हाऊस आता गरज नाही का?
एवढा आपण सांगितलं पाऊस आहे तरी पण गेला तो.
ऐक ना,
बाईक त्यांनी त्याच्यासाठीच आहे.
श्रद्धा असते ती श्रद्धा. ए
बाईक काय शिर्डीसाठी घेतली?
शिर्डीसाठी घेतली,
बाबा हे बघ,
वा वा,
फक्त शिर्डीला जाण्यासाठी.
बघ बाबा.
दाखव.
साईबाबांचे सुखरूप घेऊन आले.
अरे वा, मस्त रे.
बस.
होय, गॉगल घाल ना, गॉगल घाल ना, गॉगल घाल.
हा?
तू प्रॉब्लेम दिसतो.
आईस्क्रीम आहे का काय? नाही, हे केळी
असं गॉगल घालून गोळी मारायची.
शेल टाका लागेल की काय?
नाही नाही, असं ढकलाय, साधं आहे.
खोल ना, खोल ना, बघू जरा कसं आहे प्रथाचं खेळणं. ती बघ ना तुझा प्रतीक पेढा खाण्यात किती गुंग झालाय बघ.
आता काय काय काय
टोपली नाही पण
कसली बोलती?
थांबली बाबासाठी.
ती खाली घेऊन गेलेली.
हे बघ प्रथा, हे बघ, हे बघ,
मागे घेत, मागे घेत ना, मागे घेत ना.
वा, हे बघ.
हा असं काय ते
मागे खेच दाबून. हा आता सोड.
एक असं नाही, इकडे असं आहे.
हा,
तुला स्लो आहे.
हे बघू बरं,
स्लो आहे जरा. डमरू पण आहे
अरे वा, चष्मा भारी दिसतो मम्मीला.
वा, अरे वा,
दाखव. आहे
हिरोईन दिसते नुसती. आता डुमरू कसं वाजते? वा दीदी बघ नाचते, दीदी नाच. वा वा वा, बघ ना तू पण नाचायला.
कसं कसं उभी उभी कसा
मी वाजवणार.
दे पेढा दे.
प्रथा नाच.
वाजवायचं आणि नाचायचं पण. हा नाच. हा हो हो. तर म्हणजे आता वाजल्यात रात्रीचे बारा, आम्ही झोपायला चालू आहे. आणि सकाळच्या व्हिडिओत रंजिताच बोलली आणि तिची मावशी की काहीतरी असं घडलं होतं जे तुम्हाला ते सांगणार आहे. खूप असा प्रसंग आला होता, पण नशिबाने रंजिता वाचली त्याच्यातून. तर ते काय झालं होतं, हॉस्पिटलपर्यंत जायची वेळ का आली, ते सगळं तुम्हाला ती सांगेल वारीतून आल्यावर किंवा वारीच्या वेळेला पण सांगेल, सांगता नाहीत. तर तो अनुभव आम्ही तर माही आम्हाला माहिती नाही, आम्ही पालघरला होतो, फोनवर सगळं बोलणं चाललेलं, पण जो ॲक्च्युअल अनुभव तिच्यासोबत घडला आहे, जे घडलं आहे ते तीच सांगेल तुम्हाला आणि तिच्याकडून कळेल. आता वारी गेला गेल्यास म्हणजे सहा सात दिवसानंतर माझ्याकडे फुटेज येईल कदाचित, कारण तिथे नेटवर्क नसणारच, फोनला पण नेटवर्क नसते जास्त, तर फोर जी फाय जी कुठून चालणार आहे. तर तिथपर्यंत आपण आईच्या रेसिपी वगैरे बघूया किंवा घरात काय होईल ते तुम्हाला दाखवेनच जसं जमेल तसं. तर भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता. Till then bye bye.